उद्या पंतप्रधान Pune दौऱ्यावर आहेत आणि मोदींच्या हस्ते पुण्यामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. तसंच काही विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. सभा देखील आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र पंतप्रधानांच्या उद्याच्या Pune दौऱ्यावर पावसाचं सावट आहे, कारण हवामान खात्याकडून पुण्यामध्ये पुढचे 4 दिवस हा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे मोदींच्या सभेसाठी विशेष अशी खबरदारी घेतली जाते. सध्या पुण्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं काम म्हणजे डागडुजी चालू आहे रस्त्यांची. मात्र पुण्यामध्ये पाऊस सुद्धा आहे. पंतप्रधानांचा Pune दौरा होण्यापूर्वी रस्त्याची डागडुजी करा असं Pune महापालिकेला सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे सर्व दृष्टीने तयारी सुरू आहे. मात्र कसा नेमका पंतप्रधानांचा हा Pune दौरा असणार आहे तेही आपण एकदा पाहूया. संध्याकाळी 5:35 Pune विमानतळावर पंतप्रधानांचं आगमन होईल. संध्याकाळी 5:55 शिवाजीनगर मेट्रो स्टेशनवर पंतप्रधान पोहोचतील. शिवाजीनगर ते स्वारगेट भुयारी मेट्रोला ते हिरवा झेंडा दाखवणार आहेत. स्वारगेट ते कात्रज नव्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मोदी SP college सभास्थळी पोहोचतील 6:30 वाजता संध्याकाळी. तिथे त्यांची सभा होणार आहे. रात्री 7:55 Pune विमानतळावरून ते दिल्लीला रवाना होतील. साधारण 5:30 वाजता आलेले पंतप्रधान 8 वाजता पुण्यामधून रवाना होतील. 2.5 तासांचा हा पंतप्रधानांचा Pune दौरा असणार आहे. अनेक महत्त्वाच्या विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. पुण्यातला एक मेट्रोचा टप्पा आता पुणेकरांच्या सेवेसाठी लवकरच उपलब्ध होईल. पंतप्रधान त्याला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. तर कात्रज ते स्वारगेट या मेट्रोचं ते भूमिपूजन करणार आहेत. तर पंतप्रधानांचा उद्या Pune दौरा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पुण्यामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
देशाचे प्रधानमंत्री उद्या Pune दौऱ्यावर आहेत आणि उद्या विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. त्याचबरोबर पुण्यातील SP college परिसरामध्ये मोठी सभा होणार आहे. मात्र या सभेवर आणि दौऱ्यावर पावसाचं सावट आपल्याला पाहायला मिळत आहे. सभेच्या ठिकाणी आपल्याला प्रचंड असा चिखल झालेला पाहायला मिळतोय. प्रशासनाकडून या ठिकाणी JCB आणि वाळू टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सभेच्या ठिकाणी काल पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी प्रचंड असा चिखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आता सभेच्या आधी हे ग्राउंड तयार करणं हे एक आव्हान असणार आहे, कारण या परिसरामध्ये प्रचंड असा चिखल झालेला आहे, पाणी साठलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय JCBच्या साहाय्याने या ठिकाणी पाणी काढून हा जो परिसर आहे तो सुका करण्याचा प्रयत्न केला जातो. एवढंच नाही तर मेट्रोचे अधिकारी असतील किंवा पालिकेचे अधिकारी आहेत ते या ठिकाणी आता पाहणी करतात. एकूण जर पाहिलं तर या नरेंद्र मोदींच्या Pune दौऱ्यावर पावसाचं सावट आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ज्या ठिकाणी सभा होते आहे त्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य आता आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे उद्याच्या सभेमध्ये नक्की काय परिस्थिती पाहायला मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण या ठिकाणी चिखल हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.